चला लवकर, फक्त अर्धा तास लाईव्ह आहे. हाय तन्मय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? आम्ही जेवण करत आहे, जेवण करायला या. मी का मिळ खातोय. बघ बेळवा संपत आलाय. First like done, thank you so much. तुमचं झालं का जेवण तन्मय भाऊ? नाही झालं, व्हायला पाहिजे ना. लय टाइम झाला ना आता, दहा वाजून गेले.
जर एवढं खाल्लं एवढं खाल्लं.
आता जेवण मी. बर बर बर. संजय दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी माऊली. यांची लाईव्ह अशी अचानक मध्ये का बंद पडली? विष्णू भाऊ माळेदादांची लाईव्ह का मध्ये अशी अचानक बंद पडली? मेनू काय नाही, भेळ खातो तो. नगरी भेळ आपली नगरी. नेट संपले असेल. हो, असा पण झाला असेल, अचानक बंद पडली. मी आता नंतर बघितलं तर डायरेक्ट हा व्हिडिओ इथं समाप्त झाला आहे म्हणून सांगतोय. कुसुमताईची लाईव्ह बघितली का? हा, मी या कुसुमताईच्या लाईव्हला गेलो आणि लगेच सुरेश भाऊंचा फोन आला, म्हणे ते तिकडं चला म्हणे, सरप्राईज आहे तिकडं. शंभर वर्ष आयुष्य आहे बाबा, माणूस लगेच नमस्कार करत आला भाऊ. अरे देवा. सुरेश भाऊ, रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे आपल्या Live stream मध्ये. तुमचं शिकलो आम्ही Live stream, आम्हाला माहित नव्हती Live stream काय. झाला का खापिना झाला का? जेवण आत्ताच चालू होतं, आत्ताच. अं, यांना झालं काय नेमकी, त्यांना अचानक गायब झाले दोन्ही पण. माळी बाबा आहे गायब झाला आणि विष्णू बाबा पण गायब झाला. संजय दादा, सुरेश म्हणतोय तुम्हाला भेटलो कसं सरप्राईज वाटलं होतं? एकच नंबर, खतरनाक. संजय म्हणतोय सुरेश भाऊ जेवण झाले का? सुरेश म्हणतोय नवनाथ भाऊ जेवण झाले का? हो, आत्ताच आत्ताच जस्ट आत्ताच जेवण झालं जस्ट.
जेवलं का ठेवू? उच.
तुमचं जेवण झालं का सर्वांचं? संजय भाऊ, सुरेश भाऊ, तन्मय भाऊ, जेवण झालं का?
आता बोला, रिलॅक्स.
लाईट गेला.
डायरेक्ट खुर्चीपाशी. खुर्चीपाशी कुठं आहे खुर्चीपाशी?
कुठं जाऊ? Pune.
तंबाखू मळा मळा गिळले गिळले हो, गिळून झाले गिळून झाले संजय दादा, गिळून झाले
त्यांना ठेवू घातलं तिथी दप्तराची पराठ्याची.
गिळले. आत्ताच तंबाखू पण मळली, ती पण गिळली नाही, तोंडात धरली फक्त. खुर्चीवर नाही बसलो बाबा, खुर्चीवर नाही, खाली बसलोय बघा. खुर्ची काय अशी
बाटलीचं झाकण कुठे गेलं?
खुर्ची नाही आणली सोबत. संजय म्हणतोय आज शेवट शनिवार होता, मग भंडारा होता मंदिरात. हो का? मग तर काय तुम्ही कचून आणला गाड्या, मग काय शेवट भंडारा म्हणल्यावर मग काय तुम्ही सोडत नाही आणि कचून आणला आणि काय मग भंडारा. सूरज म्हणतायत फोन नाही काय नाही, डायरेक्ट समोर. फोन नाही काय नाही, डायरेक्ट समोर. विष्णू भाऊ ना? अच्छा. संजय म्हणताय तिथेच गिळले सार भात लापशी, वा मग तर दणकाच केला तुम्ही. सूरज म्हणतायत अहो तुम्हाला पहिल्यांदा भेटलो त्याच वेळेस सांगतोय. अच्छा अच्छा अच्छा.
आयो आयो. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ अच्छा. अ अ अ अ
बरोबर बरोबर. संजय दादा हसतायत.
अच्छा.
Like done, thank you. ए भाऊ, ए ए टाकल्या रामकृष्ण हरी, शाबास. तीन number like done, thank you thank you so much. Sanjay दादा म्हणतोय काय लापशी घरी पण आणली, खूप भारी झाली होती. मग आमच्याकडे पाहतो पाठव की एखादं पोतं, मग आमच्याकडे पाठवा, ते विनायक भाऊला पण एखादं पोतं पाठवा. पण तीन नंबर घेऊन आले.
झाडू दे त्यांना.
हम्म.
चष्मा काढून तुम्हाला झाडू दे, बुक्कीत जातो ते.
संजय म्हणतात विनायक, सूरज म्हणताय विनायक भाऊ नमस्कार.
तिकडून आणून.
संजय संजय दादा म्हणताय विनायक भाऊ न पाय खेचून वडून नमस्कार. माळी दादा म्हणतात तीन number like done, thank you so much.
आणि झाकण कुठे गेले?
सुरेश भाऊ म्हणतायत माळीदा नमस्कार. संजय म्हणताय पोत्यात धरून भरून पाठवतो. पाठवा पाठवा, पोत भरून पाठवा, काय हरकत नाही.
तर लावलं परत करते का ते?
हम्म माळीदा म्हणताय इकडे चालू केले का रे? आता तुम्ही लगेच बंद केली, मग आता आम्ही तरी काय करायचं? आम्ही तुमचे लाईव्ह आलो कुठं, तुम्ही लगेच बंद करून टाकलं, अंधारच करून टाकला. काय झालं तुम्हाला?
माझ्या गाडीत
सुरेश भाऊ म्हणताय लाईव्ह बंद केली माळीदादा.
इथे
विनायक भाऊ म्हणतायत कुलू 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 कुलू. सर्वांना नमस्कार. भीमराव म्हणताय चार number like done, thank you so much दादा, स्वागत तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण भीमराव दादा?
किचन वरच नसतं कसं इथं घरात
सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार. भीमराव दादा तुम्हाला नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी? चहा पाणीच म्हणतो मी, सॉरी.
किचनवर ठेव.
जेवण खावण झालं का? विकास भाऊ म्हणतायत नवनाथ भाऊ रामकृष्ण हरिमाऊली नमस्कार नमस्कार.
दोरी किचनवर ठेव.
क्रांतिकारी निळा कडक जय भीम दादा, स्वागत दादा लाईव्ह मध्ये.
झाडू मला झाडू
झालं का जेवण विकास भाऊ? माळीदा म्हणताय विष्णुदादाची लाईव्ह चालू केली.
कोणत्या बापाच्या खाली भाजी
अरे देवा, मग तुम्हाला काय सांगायला तोंड नव्हतं का विष्णू भाऊची लाईव्ह चालू होणार आहे म्हणून? काय रे देवा. विकास भाऊ म्हणताय नवनाथ भाऊ like done, thank you विकास भाऊ. सुरेश भाऊ म्हणतायत आलो.
थोडस थोडस
बर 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 बर. संजय म्हणताय नवनाथ भाऊ शिवाजीनगर एस टी स्टँड बंद झाले का? हा ते थोडे दिवस बंद आहेत, <clears throat> थोडे दिवस बंद आहे, काहीतरी कारणच होते, दुसरं बनवून राहिले वाटते. हम्म. विकास भाऊ म्हणताय सर्व युट्यूब फॅमिलीचे नवनाथ भाऊचे लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आहे, सर्वांना नमस्कार. Thank you विकास भाऊ. भीमराव म्हणताय जेवण झाले आता, हो का? बर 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 बर.
थोडस
अंजू देवी नमस्कार, पाच number like done, thank you so much Anju ताई, स्वागत है आपका लाइव में. हो गया क्या आपका खाना पीना हो गया क्या अंजू ताई? विकास म्हणताय जय जाऊ जय शिवराय जय शंभूराजे. क्रांतिकारी निळा कडक जय भीम. क्रांतिकारी निळा कडक जय भीम दादा. अंजू देवी बोल रहा है ओम नमः शिवाय राम राम राम. ओम नमः शिवाय राम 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 दीदी. विकास भाऊ म्हणताय जेवण झालं आहे, तुमचे जेवण झाले आहे का? हो माझं जेवण आत्ताच झाले विकास भाऊ. संजय दा म्हणताय विकास भाऊ हाय नमस्कार. विकास भाऊ म्हणताय संजय दादा नमस्कार हो. अंजू देवी बोल रही है राधे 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 दीदी.
विकास म्हणताय भीमराव दादा नमस्कार हो. अंजली देवी बोलत रे राम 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 दीदी. ओम नमः शिवाय राम राम. जय बजरंग दल, जय Maharashtra, जय Maharashtra. Thank you so much Anju Devi.
म्हणजे फॅन पण कमी केला, झाड केला.
Bhimrao म्हणतायत विकास दादा नमस्कार हो.
सारखं बाबू, सारखं पप्पा तिकडं.
सूरज म्हणताय शाकाल बंद करा लाईव्ह लाईक नवनाथ भाऊ. शाकाल बंद करा लाईक नवनाथ भाऊ. आई काय समजा ना मला. शाकाल बंद करा लाईक नवनाथ भाऊ. थोडा वेळ, थोडा वेळ, जास्त वेळ नाही घेणार, फक्त अर्धा तास घेणार आहे. नवनाथ भाऊ आजच्या दिवस बंद करा लाईव्ह विष्णू दादांनी चालू केली. जास्त वेळ नाही घेणार हो, एक अजून दहा पंधरा मिनिट. जास्त वेळ नाही घेणार हो, फक्त अजून पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटं झाले तर अजून पंधरा मिनिटं घेत नाही बस. विष्णू भाऊनी चालू केले का? बरं येतो मी एक पाच मिनिटामध्ये तिकडे. बर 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 बर. रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे राम.